रुग्ण दवाखान्यात आल्यानंतर तो तीन परीक्षा पद्धतीने तपासावा असे आयुर्वेद सांगतो. दर्शन, स्पर्शन, प्रश्नेही. दर्शन म्हणजे पाहणे. रुग्ण उठताना किंवा बसताना कशा प्रकारे बसतो, कशा प्रकारे चालतो हे पाहून सुद्धा आजाराची कल्पना येते. याशिवाय रुग्णाला एक्झामिनेशन टेबलवर झोपून त्याच्या मणक्याचा आकार किंवा कुठे सूज आहे का किंवा कुठे स्पर्शाने गरम लागते का हे पाहता येते. याला स्पर्शन परीक्षा म्हणजे हात लावून तपासणे असे म्हणतात. याशिवाय काही क्लिनिकल एक्झामिनेशन केल्या जातात, जसे की त्याचे पोश्चर चेक केले जाते. प्रश्नेही म्हणजे प्रश्न विचारून माहिती घेणे. सायटिकासारख्या आजारात एस एल आर नावाची तपासणी करतात. तसेच आर ओ एम म्हणजेच रेंज ऑफ मोशन, यामध्ये cervical spine, thoracic spine, lumbar spine यांचे फ्लेक्झन, एक्सटेन्शन, रोटेशन सारख्या मुवमेंट करून त्यांच्या ॲक्टिव्हिटी चेक केल्या जातात. ह्या व्यतिरिक्त आजार अधिक गंभीर असेल तर एक्स रे तसेच एम आर I सारख्या आधुनिक तपासण्या कराव्या लागतात.